गोकुळमध्ये झालेल्या राजकीय घडामोडीनंतर अखेर अध्यक्षपदाच्या नावावर वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि जनसुराज्य शक्तीचे नेते आणि आमदार विनय कोरे यांच्या बैठकीत एकमत झाल्याची माहिती आहे. पण नेत्यांनी सावध पवित्रा घेत अध्यक्षपदाचे नाव जाहीर केलेले नाही. गोकुळचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आनंदराव पाटील चुयेकर यांचे चिरंजीव शशिकांत चुयेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. मात्र महायुतीतील प्रमुख नेत्यांनी बैठकीला पाठ फिरवल्याने अध्यक्षपदाचा सस्पेन्स कायम आहे. त्यामुळे शुक्रवारी संचालक मंडळाच्या बैठकीत बंद लिफाफ्यात अध्यक्षपदासाठी कोणाचे नाव जाणार याची उत्सुकता गोकुळच्या राजकारणात लागून राहिली आहे. अध्यक्षपदाचे नाव निश्चित करण्यासाठी hasan mushrif, सतेज पाटील, विनय कोरे आणि माजी आमदार संजय घाटगे यांची बैठक पार पडली. बंद खोलीत झालेल्या चर्चेत कोणीही संचालक उपस्थित नव्हते. जवळपास दीड तासांच्या चर्चेनंतर कोरे हे बैठकीतून निघून गेले. तर मंत्री मुश्रीफ आणि पाटील यांनी शुक्रवारी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत बंद लिफाफ्यात अध्यक्षपदाचे नाव देण्यात येईल असे सांगितले. दरम्यान अध्यक्षपदाचे नाव निवडण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची बैठक होणार होती. पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे जिल्हाधिकारी कार्यालयात होते. या बैठकीला ते आले नाहीत. शिवाय माजी आमदार राजेश पाटील, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार के पी पाटील, ए वाय पाटील, आमदार चंद्रदीप नरके हे देखील या बैठकीला उपस्थित नव्हते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देखील या बैठकीचे निमंत्रण देण्यात आले नव्हते. त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांच्यासोबत अध्यक्ष अरुण डोंगळे आणि मुश्रीफ यांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ हे देखील या बैठकीला अनुपस्थित होते. एकंदरीतच पाहता गोकुळच्या राजकारणात संचालक मंडळाच्या बैठकीत बंद पाकिटातून कोणाचे नाव समोर येणार याची उत्सुकता गोकुळच्या राजकारणात लागून राहिली आहे. शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर एकमत झाल्याचे सांगितले जात असले तरी महायुतीच्या नेत्यांनी या बैठकीकडे पाठ का फिरवली याची चर्चा जोरात सुरू आहे. त्यामुळे शुक्रवारी गोकुळच्या राजकारणात भूकंप होणार की त्यांनी पसंत केलेल्या नावाला सहमती देणार याकडे देखील संचालक मंडळासह दूध उत्पादक शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.